पत्रकार पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिनानिमित्त होणार आहे, तर पुढचं जे आहे ते वारे साहेब स्पष्ट बोलणार आहेत.
नमस्कार. आज पक्षाचा सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मागच्या दोन दिवसापूर्वी पुणे या ठिकाणी बालगंधर्व सांस्कृतिक भवन पुणे या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. त्या अनुषंगाने आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं पांडे जिल्हा परिषद गटातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व त्या भागातील गोरगरीब शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून देतोय. पहिली ते सातवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना आपण पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त वह्यांचं त्या ठिकाणी वाटप करणार आहे. तर त्या वह्यांच्या वाटपाचं स्वरूप असं असणार आहे की त्या विद्यार्थ्याला आपल्याला जर त्या शिक्षकांनी सांगितलं की सातवीच्या विद्यार्थ्याला दहा वह्या लागत आहेत, तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या दहा वह्या देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर या ठिकाणी त्या पांडे जिल्हा परिषद गटामध्ये एकूण पाच केंद्र आहेत, चार केंद्र आहेत, चार. तर त्या ठिकाणी करंजे एक केंद्र आहे, पोत्रे एक केंद्र आहे, जातेगाव एक केंद्र आहे आणि रायगाव एक केंद्र आहे. तर टोटल असे ह्या केंद्रामध्ये टोटल विद्यार्थी आहेत दोन हजार सातशे सहासष्ट. त्यापैकी पोत्रे केंद्रामध्ये, करंजे केंद्रामध्ये, जातेगाव केंद्रामध्ये आणि रायगाव केंद्रामध्ये तर त्या ठिकाणी आपण काय केले, पहिलीचे विद्यार्थी एकूण आहेत चारशे शहाण्णव, दुसरीचे विद्यार्थी आहेत चारशे पस्तीस, तिसरेचे विद्यार्थी आहेत चारशे छप्पन, चौथीचे विद्यार्थी आहेत चारशे पंच्याहत्तर, पाचवीचे विद्यार्थी आहेत तीनशे पस्तीस आणि सहावीचे विद्यार्थी आहेत दोनशे अडुसष्ट आणि सातवीचे विद्यार्थी आहेत तीनशे एक. असा हा सगळा क्रमवारीचा पट आपण त्या त्या शाळेतल्या शिक्षकाकडून, त्या त्या म्हणजे केंद्रातल्या प्रमुखांकडून आपण आपल्याकडे घेतलेला आहे. तर येणाऱ्या तेवीस तारखेपासून मला वाटतं सोमवारी सोळा तारखेला त्या ठिकाणी शाळा प्रारंभ होत आहेत.
परंतु ह्या पावसाच्या कारणास्तव जिथं आपण या वह्यांचं बुकिंग दिलं होतं त्या ठिकाणी लाईटचा थोडासा प्रश्न असल्यामुळे एक दोन तीन दिवस आपल्याला त्यात वह्या लेट मिळत आहेत. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की त्या जे केंद्रामध्ये शाळा येतात, पांडे जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं येतात त्या गावांमध्ये तिथल्या पालकांनी म्हणजे माझी एक विनंती की बाबा त्यांचा कुठंतरी एक माझं एक सामाजिक कार्य त्यांच्यापर्यंत पोचावं आणि गोरगरीब शेतकरी, कारण आपण बघतो काही ठिकाणी की बाबा असे बरेचसे कुटुंब आहेत गरीब की ते त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी किंवा विद्यार्थ्यांनी जर दहा वह्या मागितल्या तर वडील म्हणतात की आता आपण पाच घेऊ, नंतर पाच घेऊ. कुठंतरी त्या विद्यार्थ्याचं मन खचतं की बाबा आज आपल्याला शिक्षणासाठी पुरेसं साहित्यसुद्धा मिळू शकत नाही, म्हणून आपण हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या विद्यार्थ्याला लागेल तेवढं साहित्य मग ते पूर्ण त्याच्या वर्षापुरतीचं आपण हे नियोजन करतोय की आता सातवीचा जो विद्यार्थी आहे तो पूर्ण त्याची सातवी होईपर्यंत त्या केंद्रातल्या आणि त्या शाळेवरच्या शिक्षकाबरोबर आपण कोऑर्डिनेशन ठेवणार आहे की त्या विद्यार्थ्याला बाबा एखाद्या विद्यार्थ्याला अचानक नवोदयची परीक्षा आली, त्या ठिकाणी जर त्याला पुस्तकं लागली तर ते पुस्तकंसुद्धा आपण त्या ठिकाणी देण्याचं ते काम करणार आहे. ह्या वह्यांच्या बरोबरच आपण काय केलं आहे, जे तिथं शाळेत साहित्य लागतं मग त्याच्याबरोबर आपण एक पट्टी देणार आहे, एक सस्पेन्शन देणार आहे, एक चांगला पेन देणार आहे, एक शॉर्पनर देणार आहे आणि एक खोडरबर देणार आहे. त्याचं पण एक किट असणार आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं वाटप करणार आहे. तर मला त्या भागातल्या आणि त्या गावातल्या पालकांना विनंती करायची की आपण हे साहित्य आपल्याला शाळेमध्येच मिळणार आहे, तर कुठल्याही पालकाने स्वतःच्या खिशाला झळ लावून घेऊ नये. आपण त्या ठिकाणी दुकानात जाताल आणि घेताल तर हा ह्या वह्या आणि त्या वह्या मग तुम्हाला विनाकारण ते पडून राहतील. म्हणून माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती त्या पालकांना की आपण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी साहित्य घेण्याचा प्रयत्न करू नये. का तर मला वाटतं शासनाच्या मार्फत गणवेश दिला जातो आणि पुस्तकं दिले जातात, तर राहिला विषय फक्त हे साहित्य आणि वह्या, तर हे आपण त्या ठिकाणी वाटप करणार आहे.
अं, त्याचं जो शैक्षणिक वर्ष आहे ते पूर्णतः घेणार आहे म्हणून सांगितलं. असे किती विद्यार्थी म्हणजे तुम्ही जे शिक्षणासाठी खर्च करू शकत नाहीत असे किती विद्यार्थी निवडलेले आहेत किंवा तसे काय शिक्षकांनी तुमच्याकडे डाटा दिलेला आहे का?
नाही, तशी शिक्षकांनी माहिती काही दिलेली नाही आहे. ज्यावेळेस पाचवी आणि सातवीसाठी मला वाटतं नवोदयच्या परीक्षा घेतल्या जातात तर त्या शिक्षकांना एखादा जर विद्यार्थी बाबा त्याची परिस्थिती नाही आणि तो हुशार आहे तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या ठिकाणी म्हणजे जे पुस्तकं असतील
किट किट थोडक्यात सगळं.
ते काय जे अभ्यासासाठी त्याला जे लागणारं काय साहित्य ते आपण त्या ठिकाणी त्यांना देण्याचं काम करणार.
आपण याच्या आधी सुद्धा एक सामाजिक कार्यात, जसं आता तुम्ही शैक्षणिक कार्याचं तुम्ही सांगितलं, याच्या आधीपासून तुम्ही सामाजिक कार्यामध्ये अग्रेसरपणे सहभाग घेताय. तुम्ही तुमच्या म्हणजे एक राष्ट्रवादीच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर कोणत्याही माध्यमातून जिल्हा परिषद गटाच्या सदस्य असताना सुद्धा तुम्ही हे केलं, परंतु आता मग हे पक्षाचा वर्धापन दिनच का निवडला? कारण की इतर हे तुम्ही इतर कंटिन्यू तर करतच आहात ना.
या पक्षाचा वर्धापन दिन निवडला त्याच्या मागचं एक कारण आहे की आज पवारसाहेबांचं वय पंच्याऐंशी वय असताना सुद्धा साहेब म्हणजे त्यांची जे कामाची धडपड बघितली, त्यानंतर आपले कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार असतील, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके साहेब असतील, नंतर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब असतील किंवा आपले करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील असतील, ह्यांच्या सगळ्यांच्या बरोबर ज्यावेळेस काम करत असताना ज्या त्या पद्धतीने वेगवेगळं काम त्या माध्यमातून पाहायला मिळतंय, तर एक आपला बी कुठंतरी बाबा आपण बी जनतेचं काहीतरी देणं लागतोय आणि साहेबांचे विचार प्रत्येकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी या ठिकाणी अशा प्रकारची वही त्या ठिकाणी ही केलेली आहे. तर त्याच्यामध्ये साय आज जे सध्या आपण बघतोय देशात असेल राज्यात असेल जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, जाती जातीत भांडणं लावायचं प्रकार ज्या ठिकाणी घडतोय, तर हा साहेबांचा फोटो आहे. आपण म्हणतो की सर्व धर्म समभाव, साहेब सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करतात. ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर बऱ्यापैकी महापुरुषांना सुद्धा त्या ठिकाणी वाटेल की माझ्या ज्या माझ्या ह्या जयंतीनिमित्त माझा समाज कुणाला तरी मदत करतोय,
विचारांना पुढे घेऊन जातोय.
विचारांना पुढे घेऊन जातोय. ह्या गोष्टी सगळ्यांनी जर लक्षात घेतल्या तर मला नाही वाटत की आताच तुम्ही विचारलेला प्रश्न की बाबा त्या भागात जर अडचण आली तर त्या माध्यमातून काम पुढे चालू शकतं ना.
थोडं राजकीय भाऊंनी पाठिंबा दिलाय, आबांच्या गटावर काय परिणाम होईल का?
मी भाऊंवरती आणि आबांवरती बोलण्या इतका मोठा कार्यकर्ता नाही आहे, परंतु ज्याच्या त्याच्या अडीअडचणी शेवटी ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत प्रत्येकाला मताचा अधिकार दिलाय, तसंच प्रत्येकाला ज्याला त्याला ज्याचं त्याचं शेवटी.
राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष म्हणून प्रश्न आहे की ह्या ठिकाणी युती आहेत किंवा आघाड्या आहेत, तर ह्या प्रवेशांचा उद्या आणखी काही प्रवेश होऊ घातलेले आहेत, तर पक्ष विचारधारेवर ठाम राहणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत?
मी तालुका अध्यक्ष म्हणून एवढंच सांगू इच्छितो की या करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील, या माढा लोकसभेचे खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील ह्यांच्या युती आघाडीचे अधिकार त्यांना आहेत, पण पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून मी माझ्या भूमिकेवर ठाम असेल की मी पक्षाबरोबर जिथं पक्ष असेल तिथं मी असेल.
ह्या निवडणुकीत तुम्ही उभारणार आहेत?
जनतेने जर जनतेने जर आपल्याला उभा राहण्यासाठी त्या ठिकाणी आग्रह केला तर जनतेची सेवा करण्यासाठी नक्की उभा राहू.
ही सगळी तयारी आहे ती त्याचीच आहे असं म्हणता
नाही, असं काही नाही. मी आता सांगितलं तुम्हाला की उद्या स्थानिक स्वराज्य संस्था जर बंद झाल्या तर हे काम माझं थांबणार नाहीये. मला असं त्या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की एका वेळी दुष्काळ पडला होता, त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्था नव्हत्या, कुठलं इलेक्शन नव्हतं, त्यावेळेसही आपण चारा छावणीच्या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय दिला.
आता तुमच्या म्हणजे सुरुवातीपासून तुमच्या बोलण्यातून असं येत आहे,
तुम्ही असं मागा बोलत बोलत म्हणला की राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष परत स्पर्धेत नाव कोणाचं आहे आघाडीवर आता?
निवड.
नाही, आजच निवड झाली. वसंतनाना देशमुख म्हणून त्यांचं त्या ठिकाणी आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आणि विजयदादांच्या धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वसंतनाना देशमुख पंढरपूर त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड झाली.
तुमच्या मागाच्यापासून एक म्हणण्यातून येत आहे की म्हणजे पवार साहेब आहेत, त्याच्यानंतर रोहित पवार आहेत, यांचा उल्लेख तुम्ही सतत करतायत. नेमकी ही जी वह्या वाटपाची कल्पना आहे ती नेमकं कशातून सुचली तुम्हाला?
आता मी ज्यांच्या सहवासात आहे, आदरणीय रोहितदादा पवार साहेब असतील, आदरणीय निलेशजी लंके साहेब असतील, हे कुठंतरी सामाजिक काम त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा भासतंय, त्या माध्यमातून मी हे सगळं करतोय.